काँग्रेसचे माजी अध्यक्ष Rahul Gandhi यांना खुलेआम जीवे मारण्याची धमकी देण्यात आली आहे. विशेष म्हणजे ही धमकी कोणी दहशतवादी आणि गुंडांनी नव्हे तर भाजपच्याच माजी आमदारानं दिली आहे आणि त्यामुळे दिल्लीतलं राजकारण चांगलंच तापलंय. Rahul Gandhiंच्या कोणत्या विधानानं हा माजी आमदार भडकलाय आणि त्याचं नेमकं काय, त्यानं नेमकी काय धमकी दिली आहे बघूया. Rahul Gandhiंचा कोण करणार गेम? भाजप नेत्याची Rahul Gandhiंना खुलेआम धमकी. Rahul Gandhi सुधरा नाहीतर इंदिरा गांधी करू.
तेरा भी वो हाल होएगा Rahul Gandhi, जो तेरे दादी का हाल है।
काँग्रेस नेते Rahul Gandhiंना खुलेआम जीवे मारण्याची धमकी देण्यात आली आहे. त्यामुळे राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. भाजपचे दिल्लीतील माजी आमदार तरविंदर सिंग मारवाह यांनी उघडपणे Rahul Gandhiंना जीवे मारण्याची धमकी दिली आहे. Rahul Gandhi वेळीच सावध व्हा, नाहीतर तुमच्या आजीसारखीच तुमची गत होईल असं खुलेआम धमकावलंय. त्यामुळे काँग्रेस आक्रमक झाली आहे आणि तरविंदर यांना पंतप्रधान मोदींचाच पाठिंबा असल्याचा आरोप काँग्रेसनं केला आहे.
Rahul Gandhi बाज आजा, नहीं तो आने वाले टाइम में तेरा भी वो हाल होएगा Rahul Gandhi, जो तेरे दादी का हाल है।
गृह मंत्री और प्रधानमंत्री जिनके घर से महज 2-3 किलोमीटर दूर पे उन्हीं का नेता उन्हीं के प्लेटफॉर्म पर उन्हीं के झंडे लेकर खड़ा है और Rahul Gandhi जी को जान से मारने की धमकी दे रहा है, इसको हम क्या माने? ये सीधे सीधे जिम्मेदारी इसकी प्रधानमंत्री और गृह मंत्री की है।
Rahul Gandhiंनी अमेरिकेच्या दौऱ्यात आपल्या भाषणात सरकारवर टीका करत असताना उदाहरण देताना शिखांबाबत विधान केलं, त्यामुळे वाद निर्माण झालाय. Rahul Gandhi नेमकं काय म्हणालेत पाहूया.
The fight is about whether he, as a Sikh, is going to be allowed to wear his turban in India. Or he as a Sikh is going to be allowed to wear a kada in India. Or he as a Sikh is going to be able to go to a Gurdwara. That's what the fight is about.
Rahul Gandhiंच्या आजी असलेल्या दिवंगत पंतप्रधान इंदिरा गांधी यांची अमृतसरच्या सुवर्ण मंदिरातल्या ऑपरेशन ब्लू स्टारमुळे त्यांच्याच माथेफिरू सुरक्षा रक्षकानं गोळ्या घालून हत्या केली होती. याचाच दाखला भाजपच्या माजी आमदारानं दिल्यानं काँग्रेसमध्ये संतापाची लाट पसरली आहे. Rahul Gandhiंनी केवळ भाषणादरम्यान शीख तरुणाचा दाखला देत ही टीका केली, मात्र या विधानावरून थेट त्यांना जीवे मारण्याची धमकी देणं कितपत योग्य? Bureau report, Saam TV.